शेठ, अजितदादा निवडणुकीच्या काही दिवसा अगोदर सक्रिय झाले असं विरोधक म्हणताय.
आता विरोधकांना त्या ठिकाणी सांगायला काय, सक्रिय म्हणजे पहिले पण सक्रियच आहे ना ते. ते कुठं निष्क्रिय आहेत? सक्रिय आहेत. सकाळी 6 वाजता उठून येतात अजूनही सुद्धा.
भाजपावर अक्षरशः भ्रष्टाचाराचे असंख्य आरोप दादांनी केले, पुराव्यानिशी पुरावे पण दाखवले दादांनी. दादा एका भाषणात म्हणले पण, कुठं फेडा लेपा. कर्जाखाली म्हणजे काय समजत नाहीये की श्रीमंत पालिका म्हणतो होतो आपण.
नाही, काय झालं की त्याच्यामध्ये भ्रष्टाचार इतका मोठा आहे की त्याच्यावरती पहिलं प्रशासनावरती हे सगळे अधिकारी निलंबित केले पाहिजे, त्यांना आत टाकलं पाहिजे.
आणि प्रशासकीय राजवटी भरपूर.
नाही, प्रशासन राजवटमध्ये असो नाही ते त्यांच्या कार्यकालामध्ये असो की महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती त्यावेळीची चांगली होती, आता किती ते विचारावं.
शेठ, विक्रांत लांडे निवडणुकीत उभे राहणार होते, तुमचे चिरंजीव. त्यांनी त्यांनी प्रचार पण जोरदार सुरू केलता, फिरले ते मागच्या वेळेस नगरसेवक पदासाठी उभे राहिले, जिंकून पण आले. मग ते यावेळेस लढत का नाही? सगळ्यांना धक्का आहे बरं का. ते दादा काही दिवसापूर्वी घरी पण आले ते तुमच्या.
घरी आले ते नेहमी येतातच.
काय चर्चा झाली म्हणजे काय?
यांचं काय नाही, जेवायला आले, जेवण करून कार्यकर्त्यांना भेटले आणि निघून गेले.
नाही शेठ, नुसतं जेवणासाठी आले असं तर नाही होणार, पण काहीतरी चर्चा
नाही, राजकीय राजकीय
झाली असेल तुमच्या छुप्या चर्चा.
नाही, छुप्या चर्चा आहे नाही.
गुप्त बैठक झाली असेल.
गुप्त बैठक होणारा विलास लांडे नाही.
पांडुरंगा
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
राष्ट्रवादीला यश मिळू दे.
मिळू दे, राष्ट्रवादी यश मिळू दे.
नक्की मिळणार का?
100%.
चला मग आता मला उत्तर द्या या प्रश्नांची.
चला बसूया ना आपण.
शेठ, अजितदादा निवडणुकीच्या काही दिवसा अगोदर सक्रिय झाले असं विरोधक म्हणताय.
आता विरोधकांना त्या ठिकाणी सांगायला काय, सक्रिय म्हणजे पहिले पण सक्रियच आहे ना ते. ते कुठं निष्क्रिय आहेत? सक्रिय आहेत. सकाळी 6 वाजता उठून येतात अजूनही सुद्धा. म्हणजे महानगरपालिका त्यांच्या ताब्यात असून सुद्धा त्यानंतर प्रशासन त्या ठिकाणी 4 वर्ष होतं, त्या प्रशासनाच्या बाबतीमध्ये सुद्धा अत्यंत वाईट असं ते आम्ही पाहिलेले आहे. पण तरीसुद्धा 6 वाजता यायचे, पोलीस कमिशनरला बोलवायचे, पोलीस आयुक्ताला बोलवायचे, PMRDच्या कमिशनरला बोलवायचे, हे सर्व घेऊन त्या ठिकाणी पाहणी करायचे. हे रस्ता रुंदीकरण करा, हे असं झालं पाहिजे, रस्त्याची पाहिली तर परिस्थिती एकदम खराब आहे, या सगळ्या गोष्टी ते चर्चा करायचे.
शेठ, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यावर काही फायदा होईल का?
नाही, फायदा तर 100% होईलच, पण आदरणीय शरद पवारांच्या आणि अजितदादांच्या याच्यामधलं जे चर्चेला जे काही सगळ्याकडे उतरणारे लोक आहेत ती थांबेल आणि पुन्हा एकदा पूर्ववत राष्ट्रवादी चांगल्या प्रकारे काम करेल असं मला या ठिकाणी पूर्णपणे खात्री आहे.
शेठ, माझा एक प्रश्न आहे. दादा पिंपरी चिंचवडमध्ये आले, जवळजवळ तास दीड तास त्यांनी पत्रकार परिषद घेतली. भाजपावर अक्षरशः भ्रष्टाचाराचे असंख्य आरोप दादांनी केले, पुराव्यानिशी पुरावे पण दाखवले दादांनी. दादा एका भाषणात म्हणले पण कुठं फेडाले पहा. काय वाटतं त्या आरोपांबद्दल तुम्हाला?
नाही, याच्यामध्ये जर पाहिलं तर मला काही केंद्रावरती किंवा राज्य शासनावरती बोलायचं नाही, पण एक पिंपरी चिंचवड शहर आहे ना, हे शहर या सर्वसामान्य लोकांनी घडवलेलं शहर आहे. आणि या शहराची जर समजा अशी अवस्था होत असेल तर ते कोणीतरी बोललं पाहिजे की भ्रष्टाचार मुक्त हे महानगरपालिका राहिली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी जनता उघड्या डोळ्यांनी पाहते, पण नाईलाज आहे आज. तर तो आता येणाऱ्या 26 याला 2026ला तो 15 तारखेला त्यांनी दाखवून द्यावं जानेवारीच्या, की खऱ्या अर्थानं या शहराला वाचवण्यासाठी आता सर्वसामान्य जनतेने एकत्र येऊन त्या ठिकाणी निर्णय घ्यावा होता.
कर्जाखाली म्हणजे काय समजत नाहीये की श्रीमंत पालिका म्हणतो होतो आपण.
नाही, काय झालं की त्याच्यामध्ये भ्रष्टाचार इतका मोठा आहे की त्याच्यावरती पहिलं प्रशासनावरती हे सगळे अधिकारी निलंबित केले पाहिजे, त्यांना आत टाकलं पाहिजे.
आणि प्रशासकीय राजवटी भरपूर.
नाही, प्रशासन राजवटमध्ये असो नाही ते त्यांच्या कार्यकालामध्ये असो की महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती त्यावेळीची चांगली होती, आता किती ते विचारावं. वेळेवरती पाणी येत नाही, वेळेवरती गटर तुंबलेलं असतं, वेळेवरती साफसफाई नसती, या सगळ्या गोष्टी आम्ही पाहतो. ते जाऊ द्या, पण रस्त्यावरती जी फवारणी पाण्याची मारतात ना, ते पाणी कुठलं आहे? ते पाणी त्या ठिकाणी जे STPचे जे काही जे आहे ना क्लीन वॉटर, ते पाणी त्या ठिकाणी ते रस्त्यावरती त्याच्या फवारणी केली जाते की त्याचं ग्लोबलायझेशन असल्यामुळं वॉटर जे काही आहे ना आपण म्हणतो मोठं, त्याला काय म्हणतो आपण की उष्णता खूप आहे, ती कमी करण्यासाठी रस्त्यावरती नाही का ते हा धूळ कमी करण्यासाठी, प्रदूषण कमी करण्यासाठी ते पाणीसुद्धा कुठलं आहे?
धूळ होतोय का पण?
पण ते पाणी कुठलं आहे, त्या गाड्या कोणाच्या आहेत, त्याला रेट किती आहे गाड्यांचं, याचा सुद्धा त्या ठिकाणी खुलासा करणं गरजेचं आहे ना, असं आम्हालाही वाटतं ना. हा, कोणावरती थेट आरोप करण्यापेक्षा नक्की आमच्या शासनाचे नाही पण आमच्या महानगरपालिकेच्या तिजोरीचे तुम्ही डल्ला मारताय तर तो तिजोरी जी आहे ती सर्वसामान्य जनतेच्या कर रूपातनं त्या ठिकाणी ती भरली जाते, त्यातनं हे सर्व काही काम केलं जातं.
शेठ, दादांनी आरोप केलाय हा दादांनी काही पुरावे पण दाखवले, पण भाजपाचे जे सत्ताधारी पक्षातील आमदार आहेत म्हणा, उत्तर देत नाही आहेत. म्हणजे सगळे शांतता आहेत, भाजप शांत आहे. ह्या सगळं त्या प्रेस कॉन्फरन्स नंतर ते म्हणतात की आमचे प्रदेशाध्यक्ष उत्तर देतील. प्रदेशाध्यक्षांनी पण नीट त्याबद्दल उत्तर दिले नाही.
आणि
शांत काय आहे भाजप?
प्रदेश अध्यक्षांनी जे उत्तर दिली ना, ती उत्तर महानगरपालिकेच्या भ्रष्टाचाराला धरून नाही, ती स्टेट गव्हर्नमेंटची असतील, तिकडले असतील, ती दिशाभूल करून त्या ठिकाणी त्यांनी ते ते फिरवलेली आहेत. पण मुळातच या शहरातल्या बाबतीमध्ये भ्रष्टाचारावरती त्यांनी बोलावं की आम्ही असं असं एका मोठा प्रकल्प केलेला आहे. दादांनी सुद्धा हे प्रकल्प उभे करत असताना किती मोठे प्रकल्प उभे केले ते तुम्ही पहा आणि मग तुम्ही आम्हाला 15 लक्ष मतदान करा, असं आम्हाला वाटतंय आता.
शेठ, विक्रांत लांडे निवडणुकीत उभे राहणार होते, तुमचे चिरंजीव. त्यांनी त्यांनी प्रचार पण जोरदार सुरू केलता, फिरले ते मागच्या वेळेस नगरसेवक पदासाठी उभे राहिले, जिंकून पण आले. मग ते यावेळेस लढत का नाही? सगळ्यांना धक्का आहे बरं का. का?
आणि कसं आहे की अजितदादा पवारांचा आदेश आला आणि तो आदेश आल्यानंतर मी तो मानणारा कार्यकर्ता आहे. कारण की मी माझ्या मुलाला सांगितलं की आपल्याला बंडखोरी करून तू त्या ठिकाणी तू सरळ आहे, प्रामाणिक आहे, तू बंडखोरी करून लढायचं नाही. मी संघर्ष करून मी निवडून आलेलो आहे, मी अपक्ष आलेलो आहे मी बऱ्याच वेळा, पण मी पवार साहेबांना अजितदादांना सोडलेलं नाही. तू बंडखोरी करू नको, तू थांब, तुझं काय वय झालेलं नाही. अजितदादांनी निर्णय घेतलाय, तू त्यांना मान्यता दे, उद्या ते तुझं चांगलं करतील, नाही तर तुला आणखीन परत घरी बसवतील, तो भाग त्यांचा आहे.
नाही, दादा काही दिवसापूर्वी घरी पण आले तुमच्या.
आम घरी आले ते नेहमी येतातच.
काय चर्चा झाली म्हणजे काय?
त्यांचं काय नाही, जेवायला आले, जेवण करून कार्यकर्त्यांना भेटले आणि निघून गेले.
नाही शेठ, नुसतं जेवणासाठी आले असं तर नाही होणार, पण काहीतरी चर्चा
नाही, राजकीय राजकीय
झाली असेल तुमच्या छुप्या चर्चा.
नाही, छुप्या चर्चा आहे नाही.
गुप्त बैठक झाली असेल.
गुप्त बैठक होणारा विलास लांडे नाही.
हा, दादांनी काहीतरी सांगितलं.
मी सांप्रदायिकमध्ये काम करतो. वडिलांनी 50 वर्षे पायीवारी केल्यानंतर त्या ठिकाणी पांडुरंगाचं सुद्धा आम्ही नेहमी सातत्याने निश्चित बघतो आहोत आणि त्यामुळं आम्हाला खोटं बोलणं आमच्या वडिलांनी शिकवलेलं नाही आणि तो आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करतो. मग शरद पवार साहेब, दादा असतील, आम्ही त्यांच्याशी प्रामाणिक आहे, ते आमच्याशी प्रामाणिक आहे हे त्यांनाही माहिती असेल का नाही मला माहीत नाही, पण आम्ही त्यांच्याशी प्रामाणिक आहोत.
तुम्हाला पिंपरी चिंचवडमध्ये कोणाची दहशत आहे असं वाटतं का काही?
नाही, दहशत असं म्हणण्यापेक्षा त्या ठिकाणी ह्या सर्व गोष्टी लोक पाहतात, पण कोणी बोलत नाही, दबक्या आवाजात बोलतात की नाही जाऊ दे, आपल्याला काय करायचे, चालले चालू द्या, एवढं फक्त लोक सांगत असतात.
असे काही मुद्दे आहेत का ज्यामुळे नागरिक त्रस्त आहे बाबा?
असे अनेक मुद्दे आहेत की नागरिक ते सांगू शकत नाही, एवढे त्रस्त आहेत ते. 2026ला दाखवतील आता 15 तारखेला की काय त्रस्त आहेत ते.
किती वाटतं, किती नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडून येतील?
75 ते 80 माझं त्याच्यामध्ये नाही, आम्ही तर त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे 75 ते 80.
हे सव्वाशे म्हणतात.
आम्ही फार काय मोठा दावा करत नाही. आम्ही काम केले, अजित पवारांनी या शहरामध्ये काम केलेलं आहे हे सर्वांना सरस्वत माहिती आहे. त्याचं त्या ठिकाणी लेखाजोखा आहे, त्या लोकांनी त्याचा निर्णय घ्यावा आणि प्रामाणिकपणे लोकांनी पुन्हा एकदा महानगरपालिकेचं नवजीवन त्या ठिकाणी जर पुन्हा आणायचं असेल, महानगरपालिका कर्जाच्या खाईत गेली ती परत पुन्हा एकदा जागेवरती आणायची असेल तर ते अजित पवारच करू शकतात असं या ठिकाणी मला वाटतंय.
कारण की दादांच्या प्रमुख विश्वासूंपैकी तुम्ही एक आहेत. पण असं वाटतंय का मग जर सत्ता जर राष्ट्रवादीची आली तर महापौर कोण बनेल?
नाही, ते अजितदादा ठरवतील. दादांनी आतापर्यंत 92 सालापासून जे महानगरपालिकेमध्ये 2017 पण तेच महापौर करायचे, तेच चेअरमन करायचे, तेच स्थायी समितीला सदस्य तेच निर्णय द्यायचे. आम्ही मानायचो, आम्ही म्हणायचो नाही की हा माणूस, पण आम्ही सांगायचो हा माणूस कामाचा आहे, हा काम करणार आहे, देऊन टाका, गरीब आहेत पण त्याला तो प्रामाणिक आहे, पक्षाशी तुमची लॉयल राहील, असं आम्ही ती शिफारस करायचो.
समजा जर उद्या गरज लागली भाजपाला तुमची तर?
नाही, त्याच्यावरती आता मी काय बोलू शकत नाही. ते वरिष्ठ पातळीवरती माझ्या ह्याच्यात अखत्यारीत नाही. मी इथे खाली काम करणारे त्यांचा राष्ट्रवादीचा शिपाई, अजितदादांचा एक प्रामाणिक कार्यकर्ता असं मला या ठिकाणी सांगायचं आहे.
शेठ, तुम्ही दिलखुलासपणे बोललात, मनापासून बोललात. तुमच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादीची पुन्हा एकदा पिंपरी चिंचवडमध्ये सत्ता येवो, येणाऱ्या 16 तारखेला राष्ट्रवादीला घवघवीत यश मिळो अशा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आता तुम्ही जे जनतेच्या प्रश्नांची जे उत्तरं दिली, मी जनतेचे जे उत्तर जे तुम्ही दिलेत ना ते आता मी जनतेपर्यंत पोहोचवायला चाललो.
तुम्ही निश्चित पोहोचवा. पांडुरंगाच्या 2017ला ज्या मूर्ती घोटाळ्याच्या बाबतीमध्ये सांगितलं, पण पुन्हा एकदा पांडुरंगाची कृपा राहील की ही महानगरपालिका पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या ताब्यात मिळो अशी पंढरपूरच्या पांडुरंगाची त्यांनी मी प्रार्थना करतो.
शेठ, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तुमच्या नेतृत्वात, तुमच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादीची सत्ता येवो, शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
पुढच्या प्रवासाला निघतो.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.